सोलापूरहून अयोध्या येथे प्रभू श्रीरामांच्या दर्शनासाठी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली आस्था स्पेशल रेल्वेने तेराशे चव्वेचाळीस भाजप कार्यकर्ते रवाना झाले असून यावेळी भाजप प्रवक्ते सतीश भरमशेट्टी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी हजारो रामभक्तांनी जय श्रीरामचा नारा लावत रेल्वे स्टेशन परिसर दणाणून सोडला. ज्या भक्तांना बावीस जानेवारी रोजी श्रीरामलल्लांचे दर्शन घेण्यासाठी जाणे जमले नाही, त्या रामभक्तांनी आज आस्था स्पेशल एक्सप्रेसने अयोध्या नगरी गाठण्यासाठी सुरुवात केली. यावेळी आमदार विजय देशमुख, भाजप प्रवक्ते भरमशेट्टी, त्याचबरोबर हजारो रामभक्त रेल्वे स्टेशन परिसरात हजर होते.
माननीय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या नेतृत्वाखाली आस्था स्पेशल रेल्वेने आज आम्ही जवळजवळ तेराशे चव्वेचाळीस भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते राम मंदिर रामलल्लाच्या दर्शनासाठी सोलापूरहून अयोध्येला निघालेलो आहोत. या आस्था ट्रेनमध्ये आज अ, इतकी छान व्यवस्था आहे की सर्वांना जेवणाची, नाश्त्याची, चहा, स- प्रत्येकाला सेपरेट सीट, झोपण्याची व्यवस्था, प्रत्येकाला अंगावर ओढण्यासाठी चादर, बेडशीट आणि डोक्याला उशी, इतकी व्यवस्था रामदर्शनाला जाणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांसाठी आमदार विजयकुमार देशमुख मालकांच्या नेतृत्वाखाली होत आहे. तरी आम्ही त्यांचं मनापूर्वक धन्यवाद त्यांना देतो, त्यांचे आभार मानतो आणि आम्ही सर्वांना आव्हान करतो की प्रत्येकाने रामलल्लाच्या दर्शनासाठी आपल्या येणाऱ्या आगामी काळात सर्वांनी रामलल्लाच्या दर्शनासाठी अयोध्येला यावं आणि एकदा रामलल्लाचं दर्शन घ्यावं. अजून आम्ही सध्या आता वाटेत आहोत. आम्ही तिथं अ, उद्या एकोणीस तारखेला सकाळी पोचणार आहोत. त्यानंतर आम्हाला दिवसभरात रामलल्लाचं दर्शन मिळेल. परंतु ही जी आस्था स्पेशल रेल्वे ट्रेन आहे, जी मोदी सरकारचे अ, रेल्वे मंत्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.